कोथिंबीरच्या वड्या तळायच्या चालल्यात, तळत्यात. तिथं स्वयंपाक झालेला आहे. तांदूळाची भाजी केलेली आहे, तिथं भाकरी केलेली आहे, भात आहे. असं मस्तपैकी चमचमीत वांग्याची भाजी केलेली आहे. तर एवढं छान आज जेवण केलेलं आहे. आणि ती येतात, त्यांना सांगितले तेल संपले, तेलाचा पुडा घेऊन ये येताना. तर मला म्हणले तुझ्या कोथिंबीरच्याच वड्या नाहीत खायच्या, मला तेल सांगते. तसं आहे पण उद्या सकाळी कमी पडल. तर ते गावातच होते त्यामुळे सांगितले. तर येतील आता ते थोड्या वेळानं. तर जेवायला मस्त छान छान केले. आमच्या दीदीचा मेनू आवडता मेनू कोथिंबीरच्या वड्या. तिला खूप कोथिंबीरच्या वड्या आवडतात, खूप खुशी होईल आता कोथिंबीरच्या वड्या केल्या तर. पुढं कधी सांगितलं आणायला त्यांना. जेवण झालं पार दीदीचं आणि मग तेलाचा पुडा आला. दीदी तुझे पप्पा काय तिथं गावात जाऊन बसले काय? ऐ पोरे, आमचं जेवण झालं, वड्या झाल्या तळून बघा, खाल्ल्या बी आम्ही. जाऊ द्या, उद्या तेल संपल म्हणून उद्याचा पुड्यांचं सांगितलं होतं, पण एका मुलापाशी लावून दिलं, पोरापाशी पुडा, आणि स्वतः गावातच बसल्यात अजून. कोण यायचं कोण यायचं एक ते
मनोज जरांगे.
हां ते येणार आहेत आमच्या इथं आज उरुळीत, तर उशीर लागणार आहे म्हणून ते गावात बसलेत. म्हणले तुमचे जेवण करून घ्या. आणि आमच्या आत्याबाई आल्यात. आत्याबाई तुम्ही कधी आलात? <laughs> हसा.
सांग की कुणाला भेटायला आली?
काय झालं माहिती का, कार्तिक आमचा आजारी पडलाय, तापलाय, त्याची ताप उतरत नाही. आज अजय जोशीकडे नेलतं त्यांनी, नाना ते सगळे गेलते.
काय नाव आहे त्याचं?
अजय जोशी खूप जुना डॉक्टर आहे तो, तर तिथं फरक पडलाय त्याला जरा ताप कमी. मग आजीला बोलवलं ये म्हणून, त्यामुळे आजी आली. तर आजी काय जीवती, त्यामुळे काय आत्याबाई बोला नाहीत आता. हा का नाही, खात्यात सुननी वड्या करून दिलेल्या. अण्णा काय खात्याला, अण्णा खात्याला आता शिळी भाकरी, हाय का नाही?
मग सकाळी करून ठेवले ते, मग काय उद्या करेन की ती भाजी परत.
सकाळी करून उद्या देईल, चुलत जावं ते देईल त्यासाठी. तर कार्तिकसाठी आल्या, नानाने बोलवलं की. तर दिदी आजीला भांडत होती का नाही दिदी, मी आजारी पडली तर आजी येते का? बघा खोकला बी लागला लगेच, हा का दिदी? दाद्या गुल झाला, चावी हरवली म्हणून त्यांनी वराडले, दाद्या गेला निघूनच. ए कुठं टाकली चावी पप्पाची?
ए मी टाकली काय?
मग बुलेटची चावी कुठे?
आलीच की मग.
शानी मग कशी शानी आहे मग? आओ चला आत्या जेवत्यात, आत्या बी जेवताना कमी बोलतात जरा. <laughs> हो आत्या, हा कमी बोलता का जेवताना?
हो. हम्म.
नका टेन्शन घेऊ, लहान लेकरं आजारी पडतातच, कशाला काळजी करताय? हाय का नाही? तापलं ताप आली की लवकर उतरत नाही. तीन तीन पहिले तीन तीन दिवस होती, पण आता काय व्हायला लागले,
माझ्या किती दिवस येतो मम्मी.
दिदी तर आमचे सात आठ दिवस ताप उतरतच नव्हते. आणि काय म्हणले माहिती का, रात्री तर तू गोळी दिली म्हणा बारा वाजता तू पाटणीवर भात ठेवला, काय चपाती ठेवली असती तर बाजून निघाली असती, हाय का नाही दिदी? आणि दिदीचं कारण काय, पप्पा बाहेर गेले की दिदी आमची आजारी पडते. तिचं म्हणणं आहे पप्पानी घरीच राहावं, कामाला जाऊ नये म्हणून.
बघित कोणी काय पडली.
तुम्हाला कसला भात द्यायचा? हा देऊ का हा त्यातला घ्यायचा कुकर मधला?
दे की आता दिवसा गरम करायचा तर ठेवलंय शिळ येऊन मोठं.
ए खाती ती खा, मम्मीने केलाय त्याचा.
घ्या घ्या कुकर मधला घ्या, कुकर मधला.
केलेलं. मग ते फेकून द्यायचं का तिथे?
मी खाल्ला ते राहू द्या, ते खिचडी भात ही घोडीला आवडतो म्हणून केलता मी. तिथे कुकर दे आजीला उघडून. कुकर नाही उघडता येत आजीला, तेव्हा कुकर
भात तुझी मम्मी ठेव.
हा ठेवते तर.
तिकडे तेल संपलं असतं, थोडा गरम केला असता, थोडं थोडं समजायला खाल्लं नसतं का?
अहो आता ते गरम करूनच ताटात काढलाय मी भात. तुम्हाला असं वाटलं का डायरेक्ट ठेवलाय काढून म्हणून? हा खा, गरम खावा, शिळा राहू द्या. मी जर्किंग आहे अर्धा चमचा ओवा. आता तुम्ही बी पेत जाई.
पिऊच वाटायचं नाही, काय तर बाई कसं.
काय पिऊ नाही वाटायचं. एक काय ते टाकलंय, ओवा टाकलाय थोडा, धने टाकले एक चमचा, मेथी एक चमचा, आणि ते हे धन काय करायचं माहिती का, बडशेप टाकायची आणि ते गाळायचं आणि ते पाणी प्यायचं त्यांना.
आणि ती धन ते काय करायचं सकाळी?
तर बडीशेप एक चमचा टाकायचं, हे असं कळलं का? आणि हे टाकून दे सांडलं गड्या. तुम्ही तीळ खाताय ना? तीळ दिले ना तुम्हाला आत्या?
कोणतरी दिली.
तीळ खात नव्हतं तुम्ही, कुणी दिलं तीळ? कच्चा तीळ हातासाठी का काय सांगितलं नव्हतं?
नाही खाल्लं.
गुळ आणि ते.
ती बाटली दिली ती पियाला तवा त्याला झाले किती दिवस.
अहो तीळ बी सांगितलं होतं, मनुके आणि ती काळे मनुके आणि ते खायला. आल्या नाहीत हाताच्या मुंग्या कधी?
गेल तवाच आणले होते गोळे.
मग
दोन चार पाच चार पाच महिने होते.
चला प्रेक दामला उद्याच्याला नेते तुम्हाला दवाखान्यात, ऑपरेशन करते डोळ्याचं.
एकदम लय तेलपट घालून कटाळा आला.
कशाला हेलपाट घालायचं? पडूची पप्पाची ओळख आहे तुमच्या लेकाची एवढी मोठी, लगेच पाटकुनी होते. आता अश्विनीचं नाही काय केलं ऑपरेशन कानाचं?
पिवळेश्वर.
हा तर हा कानाचं ऑपरेशन केलं ना त्यांचं, त्याचं अश्विनीचं, मग त्यात बी तुमचं पटकन होऊन जाईल डोळ्याचं. अहो त्या विद्या त्यांचा मांस किती आले, तुमचं तसं डोळ्याला मांस नाही आलं.
आणि ही दोन्ही बाजून काय, ही आणि ही काय ते
विद्याचं लय दिसलं होतं मला लग्नात, मी बघितलं होतं तर. ये उन्हाळ्यात करून टाकू लगेच डोळ्याचं.
करायचं
तर झाले जेवण बिवणं आमची, ही भिजायला घातलंय आता, ही भिजवून वाटी बिटी झाकून ठेवायचं, भांडी बिंडी घासायची, फिरायला यायचं चकरा मारून.
ते ठेव वर.
तिथे कशी कामं सांगते मला बसून, तिचं काम मी केलं, माझ्यापाशी भरणे आणून दिल्या, धर म्हणली तू टाक. तर ही पाणी उद्या सकाळी ती पितेल. पुन्हा सकाळी काळा गुळ खायचा, अजून काय तीळ खायचं कच्चं सकाळ सकाळ. त्यांनी काय होतं काय माहिती, ढेरी कमी होत असेल. कसं काय वाटला कमेंट करा आणि बाय बाय सर्वांना, गुड नाईट.